Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा. राहुरी तालुक्यातील बारागाव नांदूर येथे भरवस्तीत पहाटे साडेतीनच्या सुमारास तीन बिबट्यांनी धुमाकूळ घालत असलमभाई पिरजादे आणि अमिनोद्दीन पिरजादे यांच्या गोठ्यातील दोन शेळ्या आणि दोन बोकड ठार केलेत, तर एक शेळी गंभीर जखमी झाली आहे. भरवस्तीमध्ये बिबट्यांनी केलेल्या हल्ल्यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये मोठी भीती निर्माण झाली आहे. पहाटेच्या सुमारास असलमभाई आणि अमिनोद्दीन पिरजादे यांच्या घराशेजारील गोठ्यामध्ये बिबटे शिरले. त्यावेळी गोठ्यामध्ये असलेल्या एकूण तीन शेळ्या आणि दोन बोकडांवर बिबट्यांनी हल्ला केला. या हल्ल्यात दोन शेळ्या आणि दोन बोकड जागीच ठार झाले, तर एक शेळी गंभीर जखमी झाली आहे. मानवी वस्तीत बिबट्यांनी इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये हल्ला केल्यामुळे ग्रामस्थांमध्ये घबराट पसरली आहे. वन विभागानं तातडीने या बिबट्यांचा बंदोबस्त करावा आणि नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी उपाययोजना कराव्यात अशी मागणी ग्रामस्थांकडून केली जाते. सुहास जाधव सह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.